नमस्कार, जय बाळूमामा, जय श्रीराम. आज शनिवार, आम्ही आज उपास सोडत आहे बरं का. तर आज स्पेशल काय केलंय ते या ठिकाणी बघूया. सर्वात प्रथम यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब ऑल करा, लाईक करा, शेअर करा. आजचा मेनू काय आहे ते या ठिकाणी पहा. थोडाफार आवाज टीव्हीचा येत आहे बघा, या ठिकाणी टीव्ही लावली आहे. तसेच आपण आपल्या घरी आलेलो आहे. हे आमच्या आई बहा. आजचा मेनू काय आहे ते या ठिकाणी बघायचं आहे. जेवणाची भाजी काय आहे आपण ओळखायचं आहे बघा. आमच्या घरातील वातावरण बघा कसं काय आहे. इकडं चपाती भाजायचं चालू आहे, इकडं टीव्ही चालू आहे, आवाज कमी करत आहे.
मी त्यांना ताबडतोब पाठवतो.
इकडं बघा टीव्हीचा आवाज कमी केलेला आहे. आणि आपण इकडं आजचा मेनू काय आहे, आरती करून घरी आलेलो आहे. आरती करून आपण घरी आलेलो आहे. आपलं घर बघायचं आहे. आमची आई बघा चपाती भाजत आहे, या ठिकाणी बघायचं आहे. आणि आम्ही या ठिकाणी जेवण करत आहे.
असं वावळा की.
हा,
बाळू मामाला दावा की निवत तिथनच.
अजून जेवायला सुरुवात करायची आहे. आत्ताची सुरुवात आहे जेवायला. एक नंबर भारी जेवण आहे, एक नंबर खावं, तोंडाला पाणी सुटलंय. पण आता काय करावं, थांबा तुम्हाला दाखवूया सर्वांना. सर्वांना मामांना हो निवद दावायचं आहे.
आधी मामांना निवत दावा.
पहिल्यांदा चपाती घेऊया, गरम गरम चपाती घ्यायची बरं का. ताटली दे की एक ताटली नाही, चपाती कशाची, शिकरणाची चपाती.
मामा
थांब थांब, चपातीच म्हणतोय, ताटली.
हे
थांब थांब,
होका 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 ताट आहे.
ताट आहे. थांबा थांबा, ताटलीत बघा गरम गरम चपाती येत आहे. ताटच दे की इकडे खाली.
हो देतो की तवर ताटात काढते ना चपाती.
वा, आई म्हणते टोपल्यातली नको, तव्यातली गरम गरम चपाती. तर आजचा मेनू पाहायचा आहे, काय आहे ते तुम्ही या ठिकाणी सांगायचं आहे. हो, या ठिकाणी मेनू काय आहे बघायचं आहे मस्तपैकी. हो का, भातावर खायला भाजी आहे ही,
मटकीची भाजी
ही मटकीची भाजी, हे भात, हा भात,
उपास सोडायसाठी.
हा उपास सोडायसाठी. हे बघा मस्तपैकी शिकरण, हे टोपल्यात एक पडलेली आहे. पण आईचं म्हणणं आहे गरम गरम चपाती. बघा ती ताटल्यात, आपल्यापाशी किती ताटले आहेत बघायचं आहे. तर आजचा मेनू आहे शिकरण चपाती, सर्वांनी खायला या. आत्ताच रानातून आलो, आरती बिरती सर्व काय झालेलं आहे, घोडे बिडे बांधून आलेलो आहे. आणि आपण बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आरती करून रानातून या ठिकाणी घरी आलेलो आहे. सर्वांनी उपास सोडायला या. आज शनिवार, पवनपुत्र मारुतीचा वार. आणि उद्या पुन्हा धरायचं. तुम्ही म्हणाल उद्या कुठला धरायचा, तर उद्या पुन्हा एकादश चालू होत आहे रविवारची.
हा, धरा.
तर आजचा मेनू पहा. हा का गरम गरम चपाती आलेली आहे. तर आता उपास सोडताना पहिल्यांदा
बाळूमामाला दावा चपाती शिकरण.
हो दम काढा दम काढा.
आमटी आणि भात दावू नका, ती सकाळची भाजी आहे.
ते आमटीचा नाही दावत, चपाती आणि शिकरणाचा आम्ही निवद या ठिकाणी दावणार आहोत.
ताजं दावा. हा. हा.
बघा इथूनच निवद आम्ही दावणार आहोत. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.
नावानं चांग भलं.
तर आरती करून आलेलो आहे आणि इकडं जेवण करण्यासाठी खास आलेलो आहे. जेवायला या ठिकाणी येतो. जेवण केल्यानंतर पुन्हा आम्ही रानात मंदिरावर झोपण्यासाठी जातो. तर या ठिकाणी बघायचंय शिकरण चपाती खाणार आहोत. निवद या ठिकाणी दावलेला आहे. आता आम्ही आम्हाला या ठिकाणी शिकरण घेत आहोत. बघा
अहो, वाकडं करा ताट, थांबा तसं मग येळभर तर येईल का? हा हा.
येतंय बरोबर, जास्त वाकडं करू नको, सांडेल आळूच.
सांडू नको. नाही सांडत. हो, तुम्ही सांडू नका बस.
बास बास बास, लय नको, लागल तेवढंच घेता येईल.
हं.
एवढं बघूनच पोट भरलं.
होय.
तर या ठिकाणी बघा शिकरण चपाती सर्वांनी खायला या. बाळूमामांचा आवडता पदार्थ आज शिकरण चपाती. भरपूर खाऊया, मस्त खाऊया, पोटभर जेवूया, कारण पुन्हा उद्या उपवास आहे. सर्वांनी मस्त खायला या, चांगलं मस्त पैकी खायचं, सुट्टीच द्यायची नाही. बघा येत
बर जेवा महाराज, आता भात झालं.
<laughs> असा पदार्थ खायला बघा.
ती पण आई काल बाजारला गेली म्हणून दवाखान्यात गेली म्हणून.
घरचं बघा, घरचं खायला पण बघा निवांत खायचं आणि निवांत आता मंदिरावर जायचं इथं.
निवांत खायचं आणि साहेबागत राहायचं.
बघा आईचं भाषण आहे का, या ठिकाणी चपाती भाजायचं काम चालू आहे.
निवांत खायचं, मस्त पैकी राहायचं आणि साहेबागत राहायचं.
या ठिकाणी बघा भात आहे, या ठिकाणी मटकीची भाजी आहे, इकडे शिकरण आहे, इकडे चपाती आहे.
बाळूमामाची साथ आहे.
बघा 1 2 3 4 आणि शिकरणाचं 5 6 7 8. भांडी मोजा बघा सगळीकडे पडलेले आहेत.
पडलेली नाही एवढे स्वयंपाकाला लागत्यात भांडी महाराज.
भांडी बघा, भांडी इकडे बघा, इकडे पडले, इकडे इकडे बघा एवढी भांडी ठेवल्यात.
पडलेली कसं होईल? पडले नाही, ठेवलंय. हो, आज जेवा, थंड झालं जेवा. रास्ता दावत बसाल.
बघा एवढी या ठिकाणी आम्ही हाय अशीच क्वालिटी आणि क्लिअर क्वालिटी धावतोय. हे काय ऍपलचा फोन नाही, हो साधा फोन आहे, जसं तसंच येणार.
हो.
साधा फोन आहे, लाईव्ह शूटिंग चालू आहे.
आहो महाराज, मला भुका लागल्या, तुम्ही ऐकू ऐकून
आणि या ठिकाणी बघा शिकरण चपाती आम्ही ऐकून ऐकूनच पोट भरलेलं आहे.
भूक लागलंय मला.
आणि आता 2च मिनिटात आपण शिकरण चपाती खाऊया. तुम्ही पण खावा, मस्त जेवा आणि मस्त राहा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
दाखवायचा व्हिडिओ काहीतरी.